दुर्दैवाला त्यानंतर खासदारही भाजपचे लागले आणि आमदारही भाजपचे लागले दहा वर्षात सत्ता भाजपची केंद्रात राज्यात दहा वर्षापैकी साडेसात वर्ष राज्यात सुद्धा सत्ता भाजपची तरी सुद्धा जत तालुक्याच्या कानाकोपरापर्यंत पाणी ह्या भाजपच्या सरकारला पोहोचवता आलं आपलं नशीब चांगलं दादान का की आपण सगळ्यांनी विक्रम दादांसारखा विधानसभेचा म्हणून पाठवला आणि म्हणून विक्रम ठिकाणी वेळ प्रसंगी उपोषण केले दंगा केला विधानसभेत प्रश्न मांडले दंगा केला भांडले आणि ह्या ठिकाणी निधी आणले प्रतीक दादाने दिले हजार कोटीचा विनियोग चांगला करून जास्तीत जास्त क्षेत्राला पाणी द्यायचा प्रयत्न केलाच पण त्याबरोबरीनं महिषांच्या विस्तार प्रकल्पासाठी जवळ जवळ एकोणीसशे ते दोन हजार कोटीचा निधी त्या ठिकाणी मिळवून अजूनही खूप काम आहे की चालण्या दिशेन पुढे गेलं पाहिजे त्यासाठी विक्रमदा थोडा संधी दिली त्या ठिकाणी दोन खासदार ह्या ठिकाणी उपस्थित आहेत त्याला माहित असेलच हे भाजप सरकार किती फसवाय आणि कस जाती धर्मात भांडणं जातीचं राजकारण ह्या जत तालुक्याला अनुभवा जत तालुका खूप हुशार झाला पंच्याण्णव साली निवडणूक झाली होती त्या पंच्याण्णव साली आम्ही त्यावेळेचे युती होती आघाडी होती आरपीआय आणि काँग्रेसची आम्ही आरपीआय उमेदवार म्हणून आमच्याच मिरजेचे विवेक कांबळे यांना आम्ही जत तालुक्यातनं उमेदवारी दिली होती नव्वद पंच्याण्णव नव्वद नव्वद साली आणि नव्वद साली त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी मिळजून तुम्हाला उमेदवार लादला गेला तो तुम्ही न स्वीकारता सामान्य उमाजीराव सदमडीकरांना तुम्ही त्या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आमदार म्हणून माझ्या काळात काहीतरी चुका झाल्या दोनदा भाजपच्या नावाखाली विषय करा ह्या वेळेला भाजप बाहेरचा उमेदवार देते हा विषय नाही आहे प्रत्येक वेळेला भाजप बाहेरचा उमेदवार देतो दोनदा भाजपने या ठिकाणी उमेदवार दिला एकदा भाऊ निवडून गेले तुम्ही निवडून दिलं त्या माणसाची अशी लॉटरी लागली वीस वर्ष आमदारच राहायच सोडलाच पालकमंत्री झाला सगळं झाला कोट्यात होतात त्याच्यावर अभ्याती झाला पण तुमच्याकडे वळून परत बघितलं नाही आमदार तुम्हीच केला होता ना भाजपनं सांगितलं कुठे गेलं पुन्हा तुम्ही प्रकाशांना शेंदे यांना निवडून भाजप बद्दल ते निवडून देऊन मुंबईला गेले ते अजून गे आता तुम्ही परत काय म्हणता आधी परत भाजप अजून फक्त उमेदवारच आहे तर जिल्ह्यातनं आणि राज्यातनं बाहेरच्या गावातली लोक हित येऊन प्रचार करा तालुक्यात माणसं नाही तालुक्यात भाषण कराला लोक नाही पंपलेट वाटायला वा वा प्रचार करायला वा पण जम की बाहेरची लोक ह्यासाठी इथं आलेली आहे की काय तरी करून त्यांना निवडून द्यायचं आणि मग तुमची शेत तुमच्या जमिनी ही बाहेरच्या लोकांच्या नावावर करायची इथं आपण पेटेत फिरत असताना जी जतची लोक धंदा करतात व्यवसाय करतात तो सुद्धा व्यवसाय एकदा आमदार बाहेरचा केला तर व्यवसाय सुद्धा आपला बाहेरच्या तालुक्यातल्या लोकांना द्यायची तयारी ठेवा हा भूमिपत्राचा अभिमान ह्या ठिकाणी पाळला पाहिजे आणि म्हणून मला कौतुक आहे प्रकाश चवताडे साहेबांचं ज्यांनी एवढे मोठेपणाने त्यांचा त्या ठिकाणचा पक्ष लोकसभेला ते माझे विरोधात होते पण मी या ठिकाणी त्यांचं कौतुक करतो हे खूप मोठा निर्णय तरी या ठिकाणी लोकसभेला आम्ही या तालुक्यात आपण थोडक्या मताने मागाय पडलो आणि त्याचं कारण भया कुलकर्णी आणि प्रकाश जबदारनी त्या ठिकाणी आपल्या विरोध केलं काम होतं जाणीव अमोल आहे आणि म्हणून या निवडणुकीच्या आहे या विक्रम विक्रमदारांना मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून मला खूप बोलायची इच्छा आहे मात्र या ठिकाणी अजून मी डॉक्टर साहेब बोलणार आहे इम्रा फ्रिक साहेब बोलणार आहे म्हणून तुम्हाला सगळ्यांना हाताच्या चिन्हाशिवाय ह्या महाराष्ट्राला पर्याय नाही महाविकासा पर्याय नाही तुम्हाला आपल्याला आपण thank you